तर नमस्कार मैत्रिणींनो, तर मी आणलेली आहे डबल पाटा मशीन काल, तर आज त्याची ओपनिंग करणार आहे. तर बघा मी आता अनबॉक्सिंग करते माझ्या मशीनीला. ऑलरेडीच आहे अनबॉक्सिंग झालेली.
तर सर्वांना सुप्रभात आणि श्री स्वामी समर्थ. तर नमस्कार मित्रांनो, तर बघा आम्ही तुम्हाला काल व्हिडिओ दाखवला होता की आम्ही कळंबमध्ये राजू shilai mashin इथे आम्ही डबल पाट्याची
जानुश बाप्पा चल जा की चला जा, कवर माझ्या जीवाची नुसती हुळहुळ उठली की त्या मशीनीला खोलायचं, कधी रातभर बी झोपू दिसायली.
डबल पाट्याची मिशन आणायला गेलं होतं.
तसं कसं वाढायला असं
थांबा एकदा काढू द्या त्याच्याशी.
थांबा थांबा, ती वडू नका, वरच आहे ती दुवाऱ्याचं.
हो
असं असं आलं तर असं घेतो मी तसं
सोड खाली का खाली कोण कोण तिथं काय आहे तिथं?
मग असं आणि असं हा
सांगा आता तसं.
तोडू नका फक्त खपड,
फुलट नको तोडू.
आरामशीर ठेवा.
तू उचल मम्मी.
आणि ही विशेष गोष्ट ही त्यांचा आता पुढच्या नेक्स्ट टाइमला जी यायचं आहे ही आमचा घोडा यायचा आहे, घोडा.
नाही थार म्हणले, थार म्हणले ते.
हा हा
आता म्हणले काय काय झालं, टमटम चालवलं, आता टेम्पो घेतला, नाही टेम्पो घेतला.
हा टमटम झालं म्हणजे ट्रक झालंय म्हणले आता.
तर अशा प्रकारे खूप दिवसातून माझी इच्छा होती डबल पाटा मशीन घेण्याची आणि ती वेळ आज आलेली आहे, तुमच्या आशीर्वादामुळेच आलेली आहे असं मला म्हणण्यात काय हरकत नाही. कारण का आम्ही व्हिडिओ वगैरे बनवतात तर थोडंफार ह्याचं काय आम्हाला यूट्यूबकडून भेटतं. तर तुमचा असा सपोर्ट राहू द्या. मी आता ही उदार मशीन आणलेली आहे, तर ह्या मशीनीचे पैसे आपल्याला लवकरात लवकर द्यायचे, तर तुमचा सपोर्ट जर नक्की असेल
हम्म ह्या महिन्यामध्ये कमीत कमी बावीस तारखेच्या आतमध्ये आमचे शंभर डॉलर जर जमा झाले तर ह्या मशनीचं आमचं ऋण कणा थोडं कमी होईल. त्यांना आम्ही तीन महिन्याचा वायदा केला आहे आणि त्या तीन महिन्यानंतर त्यांना तीन तीन दोन दोन हजार जे काय वरचं काही इन्कम होईल ती आम्ही त्यांना पैसे देणार आहोत. तर ही फक्त तुमच्या सपोर्टची आणि तुमच्या प्रेमाची गरज आहे.
प्रेमाची
तर मित्रांनो तुमच्या आशीर्वादाने, श्री स्वामी समर्थ महाराजांच्या आशीर्वादाने, आई तुळजा भवानीच्या आशीर्वादाने तर आम्ही डबल पाट्याची मिशन घेतली, घरी आणली, खोलली. आता तिचा आम्ही सगळं ते जोडाजोडी करायला लागलात. तर तुमचा असंच आम्हाला सपोर्ट राहू द्या. किमान या महिन्यामध्ये आमचे शंभर डॉलर तरी जमा होऊ द्या.
हो तिथं तिथं
आणि ही जी आम्ही राजू अंकल कडून ही उधारीची मिशन घेतलेली आहे तिचे पण लवकरच आमचे पैसे फिटू द्या.
आमच्या कष्टाला यश यश मिळू द्या आणि आमच्या कष्टाला बळ असू द्या असंच मला म्हणायचं आहे.
हा,
म्हणजे कष्ट केल्याशिवाय पर्याय नसतो, तर मी कष्टच करते, माझ्या कष्टालाच फळ मागते मी. मी काय असं म्हणत नाही की आम्हाला कोणी द्यावं आम्ही त्याच्यावर.
आणि तुमच्या सर्वांच्या सपोर्टने आणि तसेच आमचे राजू अंकल त्यांनी पण आम्हाला उदार मशीन दिली, त्यांचे पण आम्ही खूप खूप आभारी आहेत. धन्यवाद. त्यांनी पण आपल्याला किती सपोर्ट केला.
हा या त्या
अरे बाबा, हे लय मोठा आहे की दांड.
हा, ते कालच म्हणले होते ते पत्रा आहे म्हणले नुसतं आहे, तुम्हाला लोखंडाचं सगळं भेटून जाईल म्हणले, ते लय मोठे येणार आहे म्हणले. आपल्याकडे ती पण मोटर आहे साधी, त्यांच्याकडूनच आणलेली आहे मशीन त्यांच्याकडून.
ही सायलेंट मोटर, जसं की पप्पा झोपले तरी आवाज येणार नाही या मोटरीचा, डिस्टर्ब होणार नाही आम्हाला बी.
माझा आवाज इथे जास्त सगळा होतोय.
एक काम करा, आता काम करा, पाना कुठं आहे? कंडिशन येतात आपल्याला दूर लागा म्हणजे.
मला माहिती तेव्हा तिथं आहे ते झाड जिथं ठेवतो आपण तिथं.
कुठे?
पटकन जोडली म्हणजे पूजा करा, आपलं मोकळं होतं.
दूर लागू.
हम्म, आता हे आता कसं काय असं करायचं? आपलं बघू दे आता सिस्टम कसं कसं आहे. डोक्याच्या बाहेर.
कसं कसं
आता हे डोक्याच्या बाहेरची नाही, आता तुम्ही मला मी डोकं लावतो घरी गेल्यानंतर,
लागते त्यांचं, ते तसल्या कामात हुशार आहे.
म्हणूनच मग ते काल म्हणजे पॅक कसं द्यायला.
बारीक कामं करायला ते हुशार आहे.
आहे कुठलं? ती ह्याच फायनलचं एवढं
तिथं सेंटरला कसं येईल वर? सेंटरला कसं येते?
ती खालचं काढून वरी इथल्या साईडला आहे त्याचे.
हा?
हे काय
अहो हे मधल्या साईडचं येतं, इथं चाक लावायची ना, चाक चाक चाकीच्या तिथं.
हे काय हे वाले हे वाले
सगळं येते, थांब जरा, फक्त तू कधी झाली का?
मी मग मी मला आवडत नाही एवढं.
सगळ्यांना
त्याच्यावर प्लेट वगैरे नाही का?
तुला सांगतो की ही मशीन कसं कंप्लीट लावता येईल?
जर कोणी अशा घरामध्ये बसून मैत्रिणी असतील तर त्यांनी पण प्रयत्न करीत राहा. प्रयत्न करीत राहिल्यानंतर नक्की आपल्याला यश मिळतच राहते.
पप्पा ही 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 गोष्ट खालची कशी वर ते काय हा, तिथं बघायला लागली.
तर माझा काय हा शिकण्याचा उद्देश नव्हता, पण शिकले म्हणून आता की स्वतःपुरतं फक्त आवडलं की इच्छा होती की स्वतःचं स्वतः शिवाय ब्लाऊज वगैरे सगळं करावं. तर चला, आपण जर प्रयत्न करीत राहिलं तर आपल्या संसाराला आपलाही थोडा फार हातभार
खालची प्लेट काढून वर ठेवायची.
ही वरची होती.
लागतच राहतोय.
हो, पण ही कसं बसवायचं?
तर मी प्रयत्न केलेला आहे, त्या प्रयत्नाचं फळ आहे. एकदा कोणत्या माणसाला माणसाला समजा एखाद्या गोष्टीची आवड जर लागली तर ते माणूस आवडीनच करीत राहते.
तीन मिनिटं
अहो तसं नाही ते. अहो का ही जी चाक आहे का, ह्याच्यात चाक येतंय बघा.
ह्याच्यात चाक येणार आहे ना ह्याच्यात. चाक लावल्याशिवाय कसं कळेल कुण कुण आहे कुण कुण नाही खालचं चाक त्याचं.
नाही नाही, ही तिकडे जाणार भाग, ही तिकडे भाग जायलाय. हो का, हो का त्या मशीनीचं बघा ना दिसायला. हो का, ही भाग तिकडे जातोय, ही असं स्टारचं चिन्ह मोडून यायले आणि ह्याच्यामध्ये चाक जाणार. हो का, ही माझंच लागलं, तुमचं लागलं का बघा बरं. तुमचं बी चालतंय की, तुमचं कुठं नाही म्हणते मी, पण
तर या मिशनीचं ध्येय कुणाला जाणार खरं सांगा.
ध्येय का श्रेय?
सॉरी, श्रेय कुणाला जाणार?
अगं लागलं की धर तिकडे आणखी पाठ किती.
कुठलं हे?
हाय माझ्या पिशवी आहे मोठा एकदम. हा, चलते का बारी? इकडं लावलं. हं. चल.
अशा प्रकारे काम झाले.
उचलू लागा, मम्मी, उचलू लागा. तुम्ही चले. उचलू बरं. उचलू घ्या.
फायनली बघू शकता तुम्ही, आमची मिशन पुरेपुरे फिट झाली आहे. इथं दोरा बसवायचा, नाका टाकायचं, इथे इथून दोरा शिकवतो, तिथून सिस्टम आहे, इथून थोडी सिस्टम वेगळीच आहे.
हो.
कशी
नाही.
नाही.
मित्रांनो, या
वन टू टाकायचं.
ये क्या हो गया?
तर बघा मित्रांनो, आता आमच्या पप्पानं पूर्ण अशी मिशन फिट करून घेतलेली आहे. मोटरीपासून ते बेल्टपर्यंत आणि खालचं झाड पण एकदम परफेक्ट बसलेलं आहे. आणि आता आमच्या मिशनीची पूजा सुरू आहे सत्ता माझ्या हाताने.
स्वतः तुझ्या हातानं का स्वतः तुझ्या हातानं
स्वतः पण
सत्ता म्हणलं ग बाई,
स्वतः.
पहिलं स्वस्ती काढून घ्यायचं.
हा.
अहो हे सात म्हणजे काय चिल्लर वाटायले तुम्हाला आता.
आणि
अशीच सर आमच्या मम्मीचे यामध्ये दहा पंधरा तरी झंपर असू.
आमच्या मम्मीचा हात फास्ट चालू दे म्हणावं ग कामाला.
हा मिशन फास्ट चलती.
हा ववाळ
आता दिवा
लावलाय की दिवा लावलाय, साखर ठेव, नारळ ववाळून दे पप्पाला फोडायला.
ठेवलं धरा.
ववाळ की.
अशी चांगली सर आमच्या मम्मीचे चांगले पट पट झंपर शिव दे आणि चांगले डिझाईनचे झंपर चांगले होऊ दे, चांगलं आमच्या मम्मीचं मार्केट होऊ दे बस.
हम्म मार्केटमध्ये
मार्केट मार्केट बसून का मार्केट उठून
मार्केट होऊ दे म्हणलं किती पटकन दिसलं. आता मालकीन सत्ता मालकीन मोठे मिशनीची मालकीन पूजा करायची.
काहीतरी घ्या.
कसले छान दिसायला लागले.
फुल पडलं.
चांगलं चला. दोन्ही पण पूजा सुरू आहे.
अशी माझ्या धंद्याला यश बरकत देईन, माझा धंदा पुढे जावा तुमच्या आशीर्वादाने, सगळ्यांच्या आशीर्वादाने.
होट होट चला.
या की
आता काय सगळं तर मॅच केलं की आता
काय म्हणा, माझी बायको रातभर नाही झोपू दे. डोक्यावर हात घेत फिसाल म्हणा.
सारखं तिनं म्हणा खाटोड खुटोड खाटोड खुटोड चालूच ठेव.
नाही होय, खटार खटार खटूर खटार खटूर.
हीच खटार खुटोड पण आमच्या जीवनामध्ये का नाही लय मोठं आमचं यश आहे ह्याच्यामध्ये
आपली लक्ष्मी तीच आहे खटाळ
द्या बायका
लक्ष्मी आहे आमची.
खोटो.
आता ह्याच्यानंतर जी पुढचा पार्ट आहे आमचा जुना आणखीन एक स्टार्टिंगचा, ती म्हणजे इस्त्री. आता ह्या दोन दिवसामध्ये आणखीन ती एक चालू करायची, म्हणजे आमचं घर प्रपंच आहे सगळं वस्तू हे आमचं आता म्हणजे लोकांचे मोठमोठे बिझनेस आहेत, पण हे आमचं एकदम गरिबीतला ही आमचा आमचा बिझनेस.
छोटा मोठा
ही छोटा छोटा मोठा नाही, ही मोठा असो अगर छोटा असो, पण हीच आमचा बिझनेस, हे आमचा शेवट पस्तोर असंच राहणार.
म्हणून असंच लक्ष्मीला गोड बोलत राहा.
त्यांना प्रसाद.
दीदी येशील इकडं.
त्यांना ते करायला पण द्या आईला प्रसाद द्या. भावड्या ये पाया पड, मला पडायचं.
ये मग.
टायगर आहे, टायगर ही.
नाही ते म्हणले आता टमटम चालविलं, ट्रक घेतली, आता थार घ्या.
ट्रक आहे ट्रक.
असं चांगलं चला, आमच्या घरचं पोट पोट ब्लाऊज होऊ द्या.
नाही हिला काहीतरी म्हणले, ही स्कॉर्पिओ आहे पुन्हा थार घ्या.
Fortuner Fortuner.